महाविकास आघाडीच्या उमेदवारांचीही अर्ज भरण्यासाठी लगबग सुरू आहे. वायव्य मुंबई मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अमोल किर्तीकर यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. आमदार अनिल परब, अस्लम शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मतदारसंघात किर्तीकर यांचा सामना शिवसेनेच्या रविंद्र वायकर यांच्याशी होणार आहे.
एखादा जेव्हा लढायला सुरुवात करतो त्यावेळेला थोडंसं दडपण असतंच, परंतु उद्धव साहेबांचा विश्वास आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र असं काम नक्कीच माझ्या माध्यमातून होईल. मला असं वाटतं की जेव्हा वैचारिक लढाईला आपण उतरत असतो तेव्हा समोर कोणी असलं तरी आपल्याला त्याला वैचारिक दोन हात करायचे असतात आणि त्या पद्धतीने आम्ही करू हा माझा विश्वास आहे.
उत्तर मुंबई मतदारसंघासाठी काँग्रेसचे भूषण पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केंद्रीय मंत्री पीयूष गोयल या मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार असल्यानं ही जागा तारांकित ठरली आहे.
किया हुआ हाई फाई नेता है, लोगों के बीच का उसको कुछ पता नहीं, गरीब गरीबों के आंसू के बारे में उनको कुछ पता नहीं है. उन्होंने रास्ते पे उतर के कभी काम नहीं किया है, लोगों के प्रश्न के बारे में उनको पता नहीं, उत्तर मुंबई के क्या प्रश्न है उसकी उनकी जानकारी नहीं है. ऐसे नेता को यहाँ उतारा है और हमारे कांग्रेस पक्ष ने आज वहाँ पे मौका दिया है.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. त्याआधी मोठी मिरवणूक काढून त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं. पालघर मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कांबडी यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीतले अनेक नेते उपस्थित होते. कल्याण लोकसभा मतदारसंघातून संयुक्त भारत पक्षाचे उमेदवार संभाजी जाधव यांनीही उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.